सगळ्यांना आज बनवायचं आहे पालक पनीर. फौजी साहेबांनी आज पालकची गड्डी आणली, मला म्हणले पालक पनीर बनव. पनीर पण आणले, मार्केटवरूनच आणले विकत त्यांनी. तर ही पालक पहिले मी साफ करून घेते. पालक साफ करताना ना मी काय करते, पाठीमागचं हे काढून घ्यायचं, फक्त पत्ते पत्तेच घ्यायचे त्याचे, कारण देठ हे जास्त घेत नाही मी, पानच घेते. तर छान मी पालक साफ करून घेतलेला आहे इथं. आणि आता ह्याला ना आपण दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेऊयात, बॉईल करायला ठेवायचं. तर स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी पालक दोन ते तीन वेळा. आता आपण ह्याला काय करूयात, थोडंसं पाणी ओतूया बॉईल करायला, जास्त नाही ओतायचं. आणि गॅसवरती ठेवूया, नाही तर झाकायचं नाही आपल्याला बॉईल करताना. तर छानपैकी आपलं पालक धुवून झालेलं आहे, गॅसवरती ठेवलं आहे. आपण ह्याला जास्त नाही बॉईल करायचं, पाच मिनटं ठेवायचं आहे. तर बघू शकता आपलं पालक आहे ना हे एकदम असं खाली बसले पाणी घातल्यामुळे. पण पालकमध्ये ना प्लेट नाही झाकलेली मी. प्लेट झाकली की काय होतं, हिरवापणा आपला पूर्ण निघून जातो आणि मग ती हॉटेलसारखी रेसिपी दिसत पण नाही आणि काळपट दिसते. तर ह्यासाठी मी कधीच ना पालकला प्लेट झाकत नाही. तर बघू शकता आपलं पालक एकदम हिरवा आहे आणि शिजलेलं पण आहे, जास्त वेळ लागतच नाही ह्याला. तर चला आपण आता वाटण करून घेऊयात. आपल्याला वाटणसाठी काय काय लागणार आहे, हे कांदे घेतले दोन ते तीन मी असे साफ करून घेतलेत, आलं घेतलं आहे, लसूण घेतलं आहे आणि ना तर टमाटर घेतलं आहे. टमाटर बारीक कटिंग करून घ्यायचं आहे आपल्या वाटणासाठी. हे कांदा अद्रक आपण बारीक करून घेऊयात. तर टमाटर बारीक करून घेतलं आहे मी, आणि हा कांदा पण बारीक करून घेतला आहे, अद्रक पण घेतलं आहे बारीक करून आणि हे लसूण. हे सगळ्याचं आपल्याला वाटण करायचं आहे. तर झाकण लावून घेतलं. तर बघू शकता छान आपलं बारीक असं बारीक करायचं, एवढं बारीक वाटण झालेलं आहे. आता आपण पालक थंड होण्यासाठी ठेवले, थंड झालं की मग त्याला आपण बारीक करून घेऊयात. पनीर आहे ना आपलं, हे बारीक बारीक कटिंग करून घ्यायचं, जास्त मोठं पीस नाही करायचं त्याचे पनीरचे. काय होतं आपल्याला फ्राय पण करायचं आहे पनीर. आपल्याला पहिल्यांदा ना तेल ओतून घ्यायचं आहे, कारण ना पनीर आपल्याला तळून घ्यायचं आहे तेलात. तेलात पनीर टाकून घेऊयात आणि लालसर होईस्तोवर फ्राय करूया आपण. हे छान आपलं लाल झाले बघू शकता. हे प्लेटमध्ये काढून घेते मी. तेल आपलं तळ आहे ना तळलेलं, त्याच्यामध्येच आपलं जिरं टाकायचं एक चम्मच, गॅस बारीक. आपण हे मसाला घातला आहे ना, हे पूर्ण चांगला फ्राय करून घेऊया आपण. आणि ह्याच्यात लाल तिखट वापरूया आपण. लाल तिखट आपल्याला ना दोन अडीच चम्मच घालायचं आहे. थोडीशी हळद पण टाकायची वरून. आपल्याला मीठ पण चवीसाठी घालायचं आहे. तर बघू शकता छान आपला मसाला झालेला आहे, चांगलं त्याला तेल पण सुटलेलं आहे आता. तर मसाला चांगला फ्राय झाला आहे, आपण ह्याच्यात पनीर घालून घेऊयात.
मसाल्यामध्ये नाही पनीर पूर्ण असं एक जीव असतं पण गरम करूयात. बारीक करून घेतलं आहे ना ते घालूया आपण. मिक्सरच्या भांड्यातलं आपल्याला बारीक केलं त्यातच पाणी ओतून आपल्याला घ्यायचं आहे आणि पालकमध्ये ओतायचं. तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे ना पालकमध्ये तेवढंच घालायचं. आणि ही पाणी आपण पालक बॉईल केलं होतं ना तेच आहे, दुसरं आपण एक्स्ट्रा पाणी वापरणार नाही ह्याच्यामध्ये. तर छान झालेलं आहे आपलं पालक. तर छान पालक आपलं झालेला आहे. बघा असं हिरवं एकदम हॉटेलसारखं दिसतंय की नाही. आणि प्लेटवरती आपण झाकलं ना तर ते काळं पडतं. तर कधी पण अशी रेसिपी बनवून बघा आणि खूपच टेस्टी आणि छान होतं. तर मी एका बाउलमध्ये काढून घेते. आज आपलं पालक पनीर बनवून झालेलं आहे. तर किती छान हिरवं दिसते आणि खूपच टेस्ट झालं आहे, मी टेस्ट केलेला आहे. आणि चला आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूयात, खूप मोठा होतोय. तर कशी माझी आजची रेसिपी वाटते पालक पनीरची नक्की कमेंट करून सांगा. जास्त लाईक करा, शेअर करा, नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तर आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तर बाय बाय.